नमस्कार, आज आपण आहोत मौजे कोराळा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथील श्रीराम आत्माराम शेवाळे यांच्या शेतामध्ये. त्यांनी ड्रॅगन फ्रूट या फळपिकाची यावर्षी लागवड केलेली आहे. तरी त्यांचं या पिकाबद्दलचा अनुभव, या पिकाबद्दल, या पिकाकडे ते का वळाले, ही शेती करण्याचा त्यांनी का निर्णय घेतला, या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार, अं, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. श्रीराम आत्माराम शेवाळे.
बरं बरं अं, तुमचं किती क्षेत्र आहे तुमच्याकडे टोटल? पूर्ण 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 साडेआठ एकर.
माझ्याकडे साडेआठ एकर शेती आहे. पूर्ण साडेआठ एकर.
बरं, मग तुम्ही दरवर्षी कुठली पिकं घेतात?
हे सोयाबीनच लावतो बा.
दरवर्षी.
हा, पण म्हटलं सोया सोयाबीन सोयाबीन म्हटलं लावून बघा म्हटलं.
बरं, मग त्याचं तुम्हाला बरं, म्हणून तुम्ही पीक पद्धती बदलायची ठरवली.
हा हा बदल.
बरं, मग ड्रॅगन फ्रूट या पिकाबद्दल माहिती कुठून मिळाली तुम्हाला?
आम्ही पंढरपूर साईडला पंढरपूर साईडला बघितले होते.
पुढे या. अच्छा,
अं, तिथून बघितल्यामुळे मग म्हटलं चला लावून बघूया, काय उत्पन्न मिळते या बघून घेऊ.
बर, अच्छा, म्हणजे प्रयोग म्हणून केली सर
हा, प्रयोग म्हणून.
प्रयोग म्हणून केले,
बर,
हा, नंतर नंतर सर पूर्ण लावलं.
लावलं.
बर, किती क्षेत्रावर लागवड केली?
अं, एक जवळपास अर्धा एकर अर्धा
अर्धा एकर, अर्धा ते पाऊण एकर वाढ वाढवणार का तुम्ही?
हा हा, वाढवणार.
तर हे सक्सेस झाल्यानंतर वळू.
बर, मग आता किती रोपांची लागवड केली तुम्ही?
दोन हजार.
दोन हजार रोपांची.
हा,
बर, किती खर्च आला याला लागवडीपर्यंत?
याला दोन लाख रुपये लागवडीपर्यंत.
हा, त्यानंतर
त्यानंतर आता हे खंबे वगैरे ते
एक गड्डे हे
हा
गड्डे
ते.
हा
पूर्ण टोटल दोन हजार, आपलं दोन लाख रुपये लागवडीचा.
दोन लाख रुपये आत लागवडीचा खर्च. सम आता या पिकाचं तुमचं पुढचं बाजारपेठेचं वगैरे नियोजन कसं आहे किंवा याला फळधारणा वगैरे कधी होईल त्याबद्दल काय माहिती?
हे याला फळ लागेल अठरा महिन्यामध्ये.
अच्छा, त्यानंतर?
त्यानंतर मग मार्केटला न्यायचं बघू मग, तर व्यापारीला देऊन टाकू.
अच्छा अच्छा, तुमचं किती अपेक्षा आहे उत्पन्नाची?
हां, जवळपास ते दोन लाख रुपये, हा, दोन लाखपर्यंत बी निघले तर भक्कम.
दोन लाख रुपये अर्ध्या एकरामध्ये. अच्छा, म्हणजे तुमचं उत्पादन खर्चही निघाला, मग तुम्ही नंतर क्षेत्र वाढवणार.
हा, आपला उत्पादन खर्च निघून जातो आणि नंतर वाढवतो,
हा, नंतर वाढायचं आपली.
अच्छा अच्छा, म्हणजे सोयाबीन, कपाशी या पारंपरिक पिकांपेक्षा तुम्हाला वेगळं वाटतंय का?
हा, एक
वेगळं वाटते.
अच्छा, अं, कशामुळे वेगळं वाटतं त्याच्या
हां,
ते उत्पन्नाचं
संदर्भात? आणि खर्चही कमी आहे.
आता हे सुरुवातली आपण लावलेलं आहे.
हा, बर बर
आता बघू बा काय कसा काय करता.
याचं जर समजा पुढच्या वर्षी जर उत्पन्न वाढलं तर कसं आहे बुवा, ते आपली जमीन समजा अजून क्षेत्र वाढू शकतो बुवा
हा हा, हे पूर्ण क्षेत्र
बर
समजा.
करून टाकू बा
बर बर.
हां.
तिथपर्यंत.
आणि फळपिकांचं या पारंपरिक पिकांपेक्षा एक हमीचं उत्पन्न राहतं, बरोबर आहे?
हा, हमीचा हमीचा.
हमीचं याला तुम्हाला अतिवृष्टी किंवा दुष्काळ वगैरे त्याचा जास्त फरक पडत नाही, कारण तुम्ही त्याला ठिबक केलेलं आहे, लॅटरल ठिबक केलेलं आहे, दोन ओळी एका झाडाला टाकलेल्या आहे तुम्ही, बरोबर?
हा, दुसरा. हा हा, दोन दोन. हा
त्याच्यामुळं उत्पन्नाची हमी राहते. आणि या पारंपरिक पिकांना सध्या मजुरांची कमतरता आहे, याला तुम्हाला जास्त मजुरीचं काम नाही.
हा हा
तुम्ही स्वतःही ठिबक सिंचन असेल, फर्टिगेशनच्या
करू शकतो.
हा
माध्यमातून तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता, बरोबर आहे?
हा हा. बरोबर.
याच्यामुळे तुम्ही याच्याकडे वळाले. बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगा?
चांगलं आहे बुवा, करून बघा तुम्ही पण.
करून बघा. अच्छा अच्छा, म्हणजे शेवाळे यांनी स्वतः ही शेती करण्याचा निर्णय घेतला आणि यातून उत्पन्न काढल्यानंतर त्यांचा क्षेत्र वाढवण्याचा देखील विचार आहे.
हां हां.
इतर शेतकऱ्यांनी देखील श्री शेवाळे यांच्याकडून प्रेरणा घेऊन असेच नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या शेतीमध्ये राबवण्याचा प्रयत्न करावा. ठीक आहे, इनिशियल कॉस्ट त्याची हाय आहे, दोन लाख रुपये अर्ध्या एकरासाठी ही शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप मोठी रक्कम जरी वाटत असली तरी याला कृषी विभागाच्या वतीने एम I D वतीने मिळू शकतं. तर कृषी विभागाकडे तुम्ही अर्ज केलेला आहे किंवा काय?
हो, आपला मा बी टी पीमध्ये अर्ज भरलेला आहे.
कृषी विभागाकडे महाडीबीटी मध्ये.
हा.
अच्छा, यांनी महाडीबीटी मध्ये ऑनलाईन अर्ज एम I D च्या घटकासाठी केलेला देखील आहे. लॉटरी लागल्यानंतर निवडून तुम्हाला तुमचं अनुदान मिळणार देखील. चालेल, श्री शेवाळे यांच्याशी संवाद साधून नक्कीच एक नवी प्रेरणा शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळेल अशी शाश्वती आणि तुमच्या या कार्यासाठी कृषी विभागाच्या वतीने, आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला याच्यातून एक भरघोस यश मिळेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखी लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी.